पाहूयात पुढची बातमी. अनिल परबांनी केलेल्या टीकेला Deepak Kesarkar यांनी प्रत्युत्तर दिलंय. बाळासाहेबांचा अपमान केल्याचा अनिल परबांचा आरोप खोटा आहे असं त्यांनी म्हटलंय. न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातला असंही Deepak Kesarkar म्हणतात. अनिल परबांकडून न्यायालयीन प्रक्रियेचा भंग झाला आणि त्यामुळे विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिणार असंही Kesarkar आंनी म्हटलंय.
आणि त्याच्यामध्ये जे जे घडतं ते रेकॉर्डेड असतं आणि त्याच्यामुळे ते रेकॉर्डेड असतानाही खोटं त्याच्याबद्दलचं वृत्त हे कोणीही देऊ शकत नाही. आणि ज्या प्रकारे आदरणीय Anil Parab साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे, हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे. आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय.